KathaBodh, stories that enlighten.
तुळशीची ही अद्भुत कथा खूप प्रसिद्ध आहे. श्रीमद देवी भागवत पुराणात तुळशीच्या जन्माची गोष्ट सांगितली आहे. ही अशी एक लीला होती जिने देव आणि दानव दोघांचेही नशीब बदलून टाकले. ती वेळ अशी होती जेव्हा एका घटनेत इंद्राच्या वागण्यामुळे रागावून भगवान शंकराचा तिसरा डोळा उघडला. देवांचे गुरु बृहस्पती यांनी इंद्राच्या वतीने माफी मागितली आणि शंकरांना विनंती केली की त्यांनी इंद्राला माफ करावे. शंकर शांत तर झाले, पण तिसऱ्या डोळ्यातून निघालेली ती भयंकर आग ते परत घेऊ शकले नाहीत. त्यांनी ती प्रचंड आग पाण्यात सोडून दिली आणि पाण्यात पडताच त्या दिव्य तेजातून एका तेजस्वी बाळाचा जन्म झाला. पुढे जाऊन हाच मुलगा जालंधर बनला, एक महापराक्रमी दैत्यराज, आणि त्याच्या राजधानीचे नाव पडले जालंधर नगरी. काळ पुढे जात राहिला आणि जालंधराचे लग्न पुण्यवती वृंदाशी झाले. वृंदा, जिचा जन्म मथुरेचा राजा दैत्यराज कालनेमी याच्या घरी झाला होता. जेव्हा ती जन्माला आली तेव्हा पूर्ण महालात आनंद पसरला. दिवे लावले गेले, ढोल वाजले आणि जन्मोत्सव साजरा केला गेला. ती हळूहळू मोठी झाली आणि लहानपणापासूनच विष्णूंची खूप मोठी भक्त बनली. तिची भक्ती, तिचे प्रेम दररोज वाढतच होते. जेव्हा वृंदा आणि जालंधराचे लग्न झाले तेव्हा त्यांच्या आई-वडिलांनी ते खूप थाटामाटात लावून दिले. एक भव्य लग्न सोहळा, राजेशाही थाट आणि सगळीकडे आनंदाचे वातावरण. लग्नानंतर वृंदाचे सतीत्व, तिची पवित्रता आणि तिची गाढ भक्ती जालंधराच्या शक्तीचा आधार बनली. असं म्हणतात की तिचे सतीत्वच जालंधराची ढाल बनले. तिचा प्रत्येक श्वास, तिची प्रत्येक प्रार्थना जालंधराला कोणालाही न हरवता येणारा अजिंक्य बनवत गेली. खरंच म्हणतात ना, अशी भक्ती फक्त मनच नाही तर नशीबही बदलून टाकते. आपल्या अपार शक्तीमुळे जालंधराने तिन्ही लोकात हाहाकार माजवला. त्याला हरवणे जवळजवळ अशक्य झाले होते. हीच वाढती शक्ती आणि अहंकारामुळे त्याच्या मनात हा गर्व भरला की तो आता काहीही करू शकतो. सत्तेच्या नशेत चूर होऊन त्याच्या मनात माता लक्ष्मीला आपली पत्नी बनवण्याची इच्छा निर्माण झाली. या विचाराने प्रेरित होऊन तो माता लक्ष्मीसमोर गेला. तो म्हणाला, हे देवी, तिन्ही लोक माझ्या शक्तीपुढे झुकले आहेत. माझ्या योग्य फक्त तुम्हीच आहात. माझी पत्नी व्हा. माता लक्ष्मीने शांतपणे उत्तर दिले, जालंधर, तुझा जन्म समुद्रातून झाला आहे. त्यामुळे तू माझ्या भावासारखा आहेस. मी तुझा पती म्हणून स्वीकार करू शकत नाही. लक्ष्मीचे हे शब्द ऐकून जालंधर आतून पार हादरला. रागाने आणि अपमानाने तो तिथून निघून गेला, पण त्याचा अहंकार इथेच थांबला नाही. माता लक्ष्मीला प्राप्त न करू शकल्यामुळे आता त्याची नजर देवी पार्वतीवर पडली आणि तिला मिळवण्याची लालसा त्याच्या मनात जागी झाली.
आणि याच हेतूने तो कैलास पर्वताच्या दिशेने निघाला. तिथे पोहोचून त्याने भगवान शंकरांचे रूप घेतले आणि तो माता पार्वतीच्या समोर गेला. पण माता पार्वती अंतर्ज्ञानी होत्या. त्यांनी आपल्या योगशक्तीने त्याला लगेच ओळखले. त्यांनी कठोर आवाजात सांगितले, जालंधर, तुझी ही माया माझ्यावर चालणार नाही. एवढे बोलून माता पार्वतीने त्याच्याकडे एका तीक्ष्ण नजरेने पाहिले आणि पुढच्याच क्षणी आपल्या दिव्य शक्तीने त्या तिथून अंतर्धान पावल्या. हे पाहून जालंधर थक्क झाला. भगवान शंकरांनी जालंधरला पाहिले आणि ते क्रोधित झाले. जालंधर आणि शंकर यांच्यात भयंकर युद्ध सुरू झाले. तिकडे देवी पार्वती त्वरित विष्णुलोकात पोहोचल्या. देवीने क्रोधाने थरथरत्या आवाजात संपूर्ण वृत्तांत भगवान विष्णूंना ऐकवला. विष्णू गंभीर झाले. भगवान विष्णूंनी आपल्या दिव्य दृष्टीने पाहिले की वृंदाचे सतीत्व जालंधरच्या चारही बाजूंना एक शक्तिशाली कवच बनवत आहे. शंकरांची अस्त्रे जालंधरपर्यंत पोहोचण्यापूर्वीच तिथेच नष्ट होत होती, कारण वृंदा अत्यंत पतिव्रता होती. तिच्याच सतीत्वाच्या शक्तीने जालंधर न मारला जात होता आणि न पराजित होत होता. म्हणूनच जालंधरच्या अंतासाठी वृंदाची पातिव्रत्य भंग करणे आवश्यक होते. विष्णूंनी जड अंतःकरणाने निर्णय घेतला. ते वनात पोहोचले, जिथे वृंदा एकटी भ्रमण करत होती. विष्णूंनी ऋषीचे रूप धारण केले. हळूहळू ते तिच्या दिशेने जाऊ लागले. जसे ते जवळ पोहोचणार होते, त्यांनी आपल्या मायेने मायावी राक्षस तिच्या मागे उत्पन्न केले. राक्षसांना पाहून वृंदा भयभीत झाली. तेव्हाच ऋषीरूपात लपलेले भगवान विष्णू तिथे पोहोचले आणि क्षणार्धात त्या राक्षसांना भस्म केले. वृंदाने कृतज्ञतेने त्यांचे आभार मानले. तिने घाबरलेल्या आवाजात विचारले, ऋषी महाशय, माझे पती जालंधर कैलासावर भगवान शंकरांशी युद्ध करत आहेत. कृपया सांगा, ते सुरक्षित तर आहेत ना? ऋषींनी गंभीर स्वरात सांगितले, मला दुःख होतंय, पण युद्धात तुझे पती वीरगतीला प्राप्त झाले आहेत. हे ऐकून वृंदा ओक्साबोक्शी रडू लागली. त्यांनी आपल्या मायेने कैलासावर पडलेल्या जालंधरच्या मृत शरीराचे दृश्य तिला दाखवले. त्यांनी जालंधरचे मृत शरीर वृंदाच्या जवळ आणून ठेवले. ती त्याच्या जवळ बसून विलाप करत राहिली. ऋषींनी मंत्र उच्चारले. त्यांच्या मंत्रांनी जालंधर जिवंत होत असल्याचे भासले. पण तो खरा जालंधर नव्हता. ते स्वतः भगवान विष्णू होते, जालंधरच्या रूपात. वृंदाला या छळाचा जराही आभास झाला नाही. ती आनंदाने भरून गेली. तिने आपल्या पुनर्जीवित पतीची आरती ओवाळली आणि पूर्ण मनाने त्याची सेवा करू लागली. परंतु सतीत्व भंग झाले होते. अचानक तिला आपल्या पतीमध्ये भगवान विष्णूंची झलक दिसली.
आणि त्याच क्षणी जालंधरचे कवच तुटले. कैलासावर जालंधर युद्धात हरला आणि शंकरांकडून मारला गेला. जेव्हा वृंदाला सर्व लीलेचे ज्ञान झाले, ती क्रोधाने आणि दुःखाने कापू लागली. ती विष्णूंच्या समोर उभी राहिली आणि म्हणाली, हेच का माझ्या भक्तीचे फळ आहे? तुम्हीच माझ्या सतीत्वाचा नाश केला. मी तुम्हाला शाप देते की तुम्ही दगड बनाल आणि मी स्वतः सती जाईन. हे बोलून वृंदाने आपले प्राण त्यागले. जिथे वृंदा भस्म झाली, तिथेच तुळशीचे पवित्र रोप उगवले. त्याच क्षणी भगवान विष्णू म्हणाले, हे वृंदा, आपल्या सतीत्वामुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही अधिक प्रिय झाली आहेस. आतापासून तू तुळशीच्या रूपात सदैव माझ्यासोबत राहशील. जो मनुष्य माझ्या शाळीग्राम स्वरूपासोबत तुळशी विवाह करेल, त्याला या लोकात आणि परलोकात महान यश प्राप्त होईल. आणि मग विष्णू स्वतः शाळीग्राम शिळा बनले, अगदी तिथेच तुळशीच्या रोपाजवळ. जिथे तुळशीचे रोप असते, तिथे यमदूत सुद्धा अवेळी प्रवेश करू शकत नाहीत. गंगा आणि नर्मदेच्या जलात स्नान आणि तुळशीपूजन दोन्ही समान पुण्य देतात. इतकेच काय, मृत्यूच्या वेळी जर कोणाच्या मुखात मंजिरीविहीन तुळस आणि गंगाजल ठेवले, तर तो आपल्या पापांतून मुक्त होऊन थेट वैकुंठधाम प्राप्त करतो. म्हणूनच दरवर्षी कार्तिक महिन्यात आपण तुळशी विवाह साजरा करतो, जेणेकरून या पवित्र उत्सवाने आपल्या आयुष्यात प्रकाश येईल. माता तुळशी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर कायम राहो. धन्यवाद. जर तुम्हाला अशा रोचक गोष्टी आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.